नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत पातळ पोह्यांचा चिवडा. न तळता आपण अतिशय खुसखुशीत असा हा चिवडा तयार करणार आहोत. आता त्यासाठी मी या ठिकाणी जे आपले पातळ पोहे असतात ते घेतलेले आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की यात आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यानंतर डाळ्या घेतलेल्या आहेत, नंतर खोबऱ्याचे काप मी घेतलेले आहे, काजूचे काप करून घेतलेले आहे ते घेतलेले आहे, कढीपत्ता घेतलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊया. तेल गरम झाले की त्यात आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आता इथे आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. त्यानंतर मी इथे डाळ्या तळून घेत आहे. डाळ्या पण चांगल्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे जास्त डाळ्या तळायच्या नाही आहेत, अशा हलक्याशा त्या भाजून घ्यायच्या, थोड्याशाच तळायच्या आहेत, फार वेळ तळायच्या नाही आहेत. आणि इथे काजू पण हलकेसे असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडे खुसखुशीत होतील ते. नंतर खोबरं पण आपल्याला एकदम लाल होईल इतकं नाही भाजायचं आहे, थोडंसं पांढरं राहू द्यायचं आहे, फक्त कडक झाले पाहिजे ते, असे खुसखुशीत झाले पाहिजे. आणि नंतर इथे कढीपत्ता पण असा आपला खुसखुशीत झाला पाहिजे एवढा आपण तळून घ्यायचा आहे. नंतर आपण हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या पण आपल्याला थोड्या कडक होऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी जे पातळ पोहे असतात ते घेतलेले आहेत. आता हे पोहे जे आहे ते आपण धुत नसतो, त्याच्यामुळे आपल्याला ते चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याच्यात जी घाण वगैरे असेल किंवा जे बारीक बारीक कण असतात ते सर्व चाळणीतून निघून जातात. त्यानंतर आता मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्याच्यात आपल्याला थोडेसेच तेल टाकायचे, थोडेच तेल टाकायचे आपल्याला. आणि त्यात आपण हळद टाकून घेऊ, हळद आणि थोडेसे तिखट टाकायचे. आणि हे जे पोहे आहेत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि थोडेसे आपल्याला मीठ टाकायचे आहे. असे थोडे थोडे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथं मी फक्त अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत आणि आपल्याला थोडे थोडेच भाजायचे आहेत. आपण या पोह्यांना सुरुवातीलाच हळद लावून घेणार आहोत. हळद आणि तिखट, आपलं हळद तिखट आणि मीठ लावून घेणार आहोत, म्हणजे आपला जो पोह्यांना जो कलर आहे तो अतिशय छान येईल.
फक्त तिखट थोडेसे भाजून झाल्यानंतर तिखट टाकायचे, म्हणजे आपल्या पोह्यांचा कलर चेंज होत नाही आणि तिखट पण आपले जळणार नाही, म्हणून थोडेसे भाजून झाल्यानंतर आपल्याला तिखट टाकायचे आहेत. आता इथे थोडे पोहे आपले भाजून झालेले आहेत. आता नंतर पुन्हा अजून दुसरे पोहे आपण टाकू, त्यासाठी पुन्हा थोडेसे तेल टाकायचे आहे, थोडी हळद टाकायची आणि पुन्हा आपण पोहे भाजून घेऊया. पुन्हा हे आपल्याला एकदम जोरजोरात हलवायचे नाही आहे, तर एकदम हलकेसेच हलवायचे आहेत आपल्याला, कारण ते पातळ पोहे असतात, त्याचा भुगा हा लवकर होत असतो, त्याच्यामुळे एकदम हलके हातानेच आपल्याला ते असे हलवत राहायचे आहे. आता इथे बघू शकता की आपले पोहे छान भाजून झालेले आहेत. अतिशय एकसारखा असा छान कलर येतो त्याला जर आपण अशा पद्धतीने केले तर. आता त्यानंतर कढईमध्ये मी पण थोडेसेच तेल घेतले आहे पुन्हा, कारण आपल्याला चिवडा जो आहे तो तेलकट करायचा नाही आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी तळतळल्यानंतर जिरं पण टाकलेलं आहे आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे मी. आणि आता आपण जे पोहे आपले भाजलेले आहेत ते पोहे आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया पुन्हा कढईमध्ये. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती अतिशय स्लो ठेवायची आपल्याला. आणि हे सर्व जे साहित्य आपण तळून घेतलेले आहेत ते सर्व त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. शेंगदाणे, खोबऱ्याचे काप आहेत, काजूचे काप आहेत, कढीपत्ता, डाळ्या हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो राहू द्यायची आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला खूप छान चव येते. आता इथे तुम्ही बघू शकता की आपला चिवडा किती सुंदर असा तयार झालेला आहे. अशा या पद्धतीने जर आपण चिवडा बनवला तर त्याची टेस्टही खूप छान लागते आणि दिसायलाही खूप छान दिसतो. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.